नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर पुणे रोडवर आहे. मार्केट यार्डाचं जे शॉपिंग सेंटर आहे त्या शॉपिंग सेंटर समोरचा हा जो रस्ता आहे हा रस्ता अतिशय धोकादायक बनला आहे. या ठिकाणी रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. हे काम रखडलं होतं, आता पुन्हा एकदा हे काम सुरू करण्यात आले. या ठिकाणी दोन्ही बाजूनं जी रस्त्याची लेंथ आहे दोन्ही बाजूची चालू आहे, परंतु ज्या ठिकाणी डावीकडचा रस्ता अर्धवट काम झालेला आहे, साधारण धनश्री हॉटेल समोर हा रस्ता संपतोय, जिथं त्या रस्त्याचं काम झालं आहे आणि पुढचं काम चालू आहे, त्या ठिकाणाहून जेव्हा वाहनं उजवीकडे वळतात तेव्हा हा रस्ता अतिशय धोकादायक बनला. या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत. माझ्यासोबत पुणेकर कुशन जी मार्केट यार्ड शॉपिंग सेंटरमध्ये दुकान आहे त्या पुणेकर कुशनचे मालक निशिकांत सोनवणे आहेत. त्यांनी आजच या ठिकाणी एक अपघात घडलेला बघितला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या ठिकाणी कोणत्या उपाययोजना करणं आवश्यक आहे ते.
मी पुणेकर कुशनचा मालक आहे. आमच्या दुकानासमोर इथे रोज कमीत कमी आठ ते नऊ जणांची तरी रोज धडकाधडकी होती. म्हणजे त्या सिमेंटच्या रस्त्यावर जाण्यासाठी ते वळतात आणि तिथंच नेमके ते पडले जातात. शक्यतो जास्त करून ॲक्टिवा गाडीसारखे जे छोट्या गाड्या आहेत त्यांची बारीक बारीक चाकं असल्यामुळे त्यांना डायरेक्ट ह्या पट्टीवरनं त्या सिमेंटच्या रोडवर जाताना त्रास होतो आणि ते धडकून तिथं पडतात. आणि त्यामुळे आम्ही जरा लांब असल्यामुळे आम्ही येस्तोवर तो पण कोण ना कोण उचलतं आहे आणि घेऊन जातं आहे आणि हे नेहमीचीच समस्या होऊन गेलेली आहे. त्यात आज तर दोन जण पडले आणि एक मागचा तर तो बेशुद्धच पडला अक्षरशः. त्यामुळे इथं सोय काहीतरी करावी ही इच्छा आमची फक्त.
प्रामुख्यानं या मार्गावर ज्या ठिकाणी रस्त्याचं काम संपलेलं आहे धनश्री हॉटेलच्या तिथं पुढचा रस्ता कच्चा आहे, त्या ठिकाणी मार्गदर्शक फलक लावणं गरजेचं आहे. आणि या कच्च्या रस्त्यावर जी वाहनांचं भरधाव वेगानं वाहनं येतात ही वाहनं थांबवणं गरजेचं आहे आणि यासाठी प्रशासनानं तातडीनं कोणती तरी उपाययोजना करणं आवश्यक आहे, अन्यथा या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.